Audio Jungle.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे New Aqua Care Sales and Service. आमच्याकडे सर्व नामांकित कंपन्यांचे आर ओ रिटेल व होलसेल योग्य दरात विक्री व दुरुस्ती करून मिळेल. आमचा पत्ता: दुकान नंबर एकशे एकोणसाठ, ground floor, A wing, New Vijay Market, Jalgaon. शनिवार दिनांक पंचवीस रोजी भूषण कॉलनी येथील श्रीमंत हनुमान मंदिरात शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत मंदिरातील गाभाऱ्यातील इलेक्ट्रिक पंखा व इतर साहित्यांचे नुकसान झाले. ही घटना पहाटे चार ते साडेचारच्या दरम्यान घडल्याचे नागरिकांनी सांगितले. घटनेचे वृत्त माहिती मिळताच माजी महापौर, सभागृह नेते ललित कोल्हे यांनी घटनास्थळी धाव घेत मंदिराची पाहणी करून मंदिराचे दुरुस्तीचे आश्वासन दिले. यावेळी डॉक्टर गजानन पाटील, दिनेश जगताप, विजय मौर्य, शंकर मोहिते, गोलू पाटील, सत्यम मोहिते, प्रतीक सोनवणे, व्यंकटेश शर्मा व जितू नाईक उपस्थित होते.
हे तर फुगून गेलं डायरेक्ट ग्रॅनाइट खालचं.
शनिवारी आम्ही दिवसभर वॉशिंग केली, काल कलर केला संध्याकाळी वरचा पेंटर वगैरे बोलवलं, ते गाभारा पण सुरू जात होतं.
कलर करायला नाही पाहिजे आता.
नाही, वरचं मधला भाऊ परत पूर्ण काळा झाला होता.
मूर्तीचं काय झालंय?
नाही, मूर्ती जळाली होती. मग आम्ही रात्री शेततळावरून मा गुरुजी बोलवले परवा शनिवारी आणि बारा वाजेच्या आत परत शेंदूर वगैरे लावून ते पहिला शेंदूर काढला सगळा, विधी मार्ग करून नवीन शेंदूर लावला परत आणि परत मूर्ती झाकून ठेवली, कारण काल कलरचं काम चालू होतं.